आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. श्री राजेंद्र माने सर यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. सांगली जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव. सांगली जिल्हा विज्ञान व गणित असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगली येथे उत्साहात पार पडली. या सभेमध्ये जिल्हा कार्यकारिणीची पुनर्रचना करण्यात आली असून श्री दत्त माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जत येथील सहशिक्षक माननीय श्री राजेंद्र विलासराव माने यांची सांगली जिल्हा विज्ञान व गणित असोसिएशनच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. श्री राजेंद्र माने सर हे गेल्या दहा वर्षापासून जत तालुका विज्ञान व गणित अध्यापक मंडळाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत असून या कालावधीत त्यांनी विज्ञान व गणित विषयांच्या अध्यापनात गुणवत्ता वाढ, शिक्षक प्रशिक्षण, विद्यार्थी मार्गदर्शन उपक्रम तसेच शैक्षणिक चळवळींना नवी दिशा देण्याचे भरीव कार्य केले आहे. त्यांच्या या सातत्यपूर्ण व प्रेरणादायी कार्याची दखल घेऊन विज्ञान महामंडळाचे राज्य उपाध्यक्ष माननीय संभाजी शिंदे तसेच सांगली जिल्ह्याचे नूतन कार्याध्यक्ष श्री सुधीर ओलेकर यांनी त्यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड जाहीर केली. या निवडीमुळे जत तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यातील शैक्षणिक वर्तुळात समाधान व्यक्त करण्यात येत असून शिक्षक, विद्यार्थी, पालक व विविध शैक्षणिक संस्थांकडून श्री राजेंद्र माने सर यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात विज्ञान व गणित विषयांच्या विकासाला अधिक गती मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.